नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सीताराम बाबुराव शेन. गेल्या वर्षी अं, त्यात घेवड्याची लागण केली होती आणि दोडक्याची. त्याला पहिलं काय वॉटर कंडिशनर वगैरे काय नव्हता, पण आत्ता वॉटर कंडिशनर टाकल्यापासून ड्रीपवर सगळं हे बेडवर भिजलेलं आहे आणि एकदम असं भुसभुशीत, म्हणजे काय सुद्धा ह्याला म्हणजे अशी माती एकदम सॉफ्ट निघते, चिकटपणा कसला नाही. आणि पाण्याचा पी एच म्हणला तर अठ्ठावीसशे ते तीन हजार आहे माझ्या विहिरीचा. आणि नांगरट वगैरे करताना लय मोठी ढेकळी निघायची. आता मी नांगरटच करतोय वावरामध्ये. एक व्हिडिओ बनवावा म्हणून मी आपलं एक छोटासा प्रयत्न केला आहे. तर एक नंबर नांगरट होते. नांगरटीला काय काय अडचण नाही, कुठले काय नाही, तर वावरातच आहे. आणि रानातली जर शेतीची लेवल बघितली तर तुम्हाला कुठंही ढेकूळ दिसणार नाही एक सुद्धा. एक तर ही तुम्हाला दाखवतो इथं, ही एकदम ही सॉफ्ट डिपो आहे का, आहे का सहज अगदी ढेकूळ दिसतोय पण त्यात नाही. आणि ह्याला सर्वसाधारण दोन ते अडीच महिने झालं पाणी बंद केलेलं आहे. काय बाबा हे मागच्या दोन महिन्यात किंवा पंधरा दिवसात पाणी बंद केलं असा विषय नाही. दोन अडीच महिने झाले ह्या वावराला पाणी नाही, काय नाही, काय नाही. तरी वावर हे हे असं म्हणजे पाणी धरून शेत ठेवण्याची क्षमता. आणि.